मनोरथ कोणाचे पूर्ण होतात ह्या संदर्भात भगवंताने एक ओवी सांगितलेली, अध्याय नंबर 2, ओवी नंबर 494. देव म्हणतात, ज्यांचा गुरुचरणी निस्सीम भाव त्यांचा मनोरथ पूर्वी देव, गुरु आज्ञा देव पाळी पहाहो, गुरुवाक्ये स्वयमेव जडमूढ तारी. ह्याचा अर्थ असा होतो की आपले मनोरथ पूर्ण करण्याची जी क्षमता आहे ती सद्गुरूंच्या वाक्यात असते. सद्गुरूंचं वाक्य देवसुद्धा पाळतो असं या ठिकाणी देव सांगत आहे. म्हणून ज्या शिष्याचा सद्गुरूंच्या चरणावर निस्सीम भाव आहे त्या शिष्याचे मनोरथ भगवंत पूर्ण करत असतो, कारण सद्गुरूंची आज्ञा देवही पाळतो. सद्गुरूंच्या वाक्याने देव जड मुडांचाही उद्धार करतो असं या ओवीचा अर्थ होतो. या ठिकाणी सद्गुरूंच्या चरणकमलांचा महिमा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. जगद्गुरू जनार्दन स्वामीही सांगतात की सद्गुरूंच्या चरणकमलांचं स्मरण करून जो व्यक्ती स्नान करतो त्याला सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. म्हणून शरणम शरणम सद्गुरु चरणम, तरणम तरणम सद्गुरु चरणम असं वाक्य आपल्याला शास्त्रामध्ये पाहायला मिळतं. म्हणून शरण जायचं, सद्गुरूंच्या चरणकमलांचं नेहमी स्मरण करायचं. हे आपण केल्यास आपल्या चित्ताची शुद्धीसुद्धा होते आणि आपल्यालाही भगवंताकडे जाण्याला वेळ लागणार नाही. आणि आपल्या मनोतसुद्धा भगवंत सद्गुरूंच्या वाक्याला पूर्ण करत असल्यामुळे पूर्ण होतील. म्हणून देव हा सद्गुरूंच्या वाक्याच्या अधीन असतो. देव म्हणजे आई आणि सद्गुरू म्हणजे तिचं लाडकं मूल. म्हणून लाडक्या मुलाचा हट्ट कधीही देव टाळत नाही. म्हणून सद्गुरूंचं वाक्य कधीही उल्लंघन देव करत नाही. म्हणून सद्गुरूंची सेवा करा, तुमचे सर्व मनोरथ ॲटोमॅटिक देव पूर्ण करत असतो.